Awaj Jantecha, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये आज सकाळपासून उत्स्फूर्त मतदानाला सुरुवात झाली आहे. शहरातील प्रगती शाळेमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार प्राजक्त तनपुरे यांनी सहकुटुंब आपल्या मतदानाचा हक्क बजावला. लोकांचा उत्साह पाहता विजयाची खात्री वाटत असल्याचं प्राजक्त तनपुरे यांनी म्हटलंय. राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार प्राजक्त तनपुरे आणि महायुतीचे उमेदवार शिवाजी कर्डिले यांच्यामध्ये प्रमुख लढत होताना दिसते. आज सकाळपासून राहुरी शहरासह ग्रामीण भागात सकाळपासून मतदारांनी मतदान केंद्रात रांगा लावल्या होत्या. आज लोकशाहीचा उत्सव असल्यानं प्रत्येक मतदारानं आपल्या मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी केलं.
आज राहुरी शहरामध्ये इथं प्रगती विद्यालय या केंद्रावरती मतदान केलं. आमच्या सर्व कुटुंबांनी मतदान केलेलं आहे. राहुरी शहरात मी आत्ता सकाळपासून बघतोय तर अत्यंत खूप मोठ्या प्रमाणावर उत्साहाची भावना मतदारांमध्ये आहे आणि मला खात्री आहे की लोकांची बॉडी लँग्वेज बघून, लोकांचा उत्साह बघून मला खात्री आहे की निश्चित विजय माझा त्या ठिकाणी होईल.
सर्व महाराष्ट्रामध्ये मतदान सुरू आहे. माझी सर्व मतदार बंधूंना एक विनंती आहे की आजचा दिवस हा सुट्टीचा नाही. संविधानाने जो आपल्याला अधिकार दिलेला आहे मतदानाचा, तो आपण बजावलाच पाहिजे. मतदान करा, मतदानावाचून राहू नका, एवढीच विनंती मी सगळ्या मतदार बंधूंना करतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप उत्साह आहे आणि महाविकास आघाडीला विदर्भ असेल, मराठवाडा असेल, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, सर्वत्र सर्व लोकांचा अतिशय चांगला पाठिंबा आहे आणि म्हणूनच मतदार बंधू मोठ्या उत्साहाने या ठिकाणी मतदानाला येतात. आपल्या राहुरी मतदारसंघाचा तर प्रश्नच नाही, आपला विजय हा निश्चित आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.